संपूर्ण देशाचा अभ्यास केला आणि इतर राज्याचा अभ्यास केला तर बघा आज सक्सेसफुली वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन झालं आहे एका जिल्ह्यामध्ये कुठलीही नोंदणी कोणत्याही कार्यालयातलं करता येतं एकही तक्रार नाही आहे आणि आम्ही अशी सिस्टीम मानतो आहे इतकं करतो आहे की मुंबईचा व्यक्ती पुण्यावरनं पुण्याचा व्यक्ती नागपूरवरनं आणि फेसलेस आधार कार्डच आधार कार्डच त्या ठिकाणी तुमचा फेस असणार आहे आणि त्यामुळं जगामध्ये इतक्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत की जो भ्रष्टाचार आहे म्हणजे नोंदणी कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार होतो घर बसल्या तुम्हाला आपली नोंदणी करता येणार घर बसल्या तुम्हाला तुमचे स्टॅम्प तयार करता येणार तुम्हाला ई स्टॅम्प तयार करता येणार तुमच्या घरी तुम्ही ई स्टॅम्प तयार करू शकता आता व्हेंडरकडे जायची गरज नाही आहे आता कुणाकडे जायची गरज नाही आहे आणि त्यामुळं एआयच्या माध्यमातून ज्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून उलट उलट तर मी हाऊसमध्ये सांगणार आहे की उलट या टेक्नॉलॉजीनी या निर्णयाने समाजामधला जो एक नाराजी आहे एक निराश्र सूर आहे आमच्या रजिस्ट्रेशनच्या संदर्भाने तो संपूर्ण दूर होणार आहे आणि ज्या काही त्रुटी त्यांना वाटतात जयंत पाटील साहेबांना त्या त्रुटी त्यांनी सांगितल्या तर नक्की दूर करू एकाच वेळी त्यांना आम्ही पूर्ण प्रेझेंटेशन करू ज्यांना ज्यांना वाटतं की याच्यामध्ये त्रुटी होऊ शकतात लोकांची फसवणूक होऊ शकतं उलट यामध्ये फिजिकली फसवणूक होतं ऑनलाईनमध्ये आणि त्या ठिकाणी जे आम्ही अॅडव्हान्स टेक्नॉलॉजी आली या टेक्नॉलॉजीमध्ये फसवणुकीचे प्रकार कमी असतात त्यामुळे जयंत पाटील साहेबांना जर काही डाऊट असतील क्लियर करूँ नया फोन लेने के बारे में सोच रहे हो तो चले आइए ओमकार मोबाइल यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी तो आज ले आइए ओमकार मोबाइल गुजरी बाजार चौक कांटी इन त्योहारों पे घर लाए नए इलेक्ट्रॉनिक आइटम्स एलईडी टीवी स्मार्टफोन्स वॉशिंग मशीन या फिर हो ए हमारे यहाँ सभी इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेस पर जीरो परसेंट डाउन पेमेंट के साथ फाइनेंस फैसिलिटी और एक्सचेंज ऑफर के साथ पाए ढेर सारे गिफ्ट वाउचर जीतने का मौका मम्मी के किचन के लिए खरीदना हो ओवन या पापा के लिए खरीदना हो स्मार्टफोन इलेक्ट्रॉनिक अप्लायंसेज को खरीदना तो सुरेश इलेक्ट्रॉनिक शोरूम ही आना वेलकम टू एम एन एम ब्राइट इंग्लिश मीडियम स्कूल जहाँ आपको क्वालिटी एजुकेशन क्वालिफाइड और डेडिकेटेड टीचर्स सेफ और सपोर्टिव एनवायरमेंट के साथ मिलेगा इस्लामिक कल्चर और बच्चों के माइंड और फिजिकल ग्रोथ के लिए मल्टीपल एक्टिविटीज बिल्डिंग अ प्रॉस्परस कम्युनिटी इंस्पायरिंग अ बेटर फ्यूचर